नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज परत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एक अपडेट आलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारा असा बदल झालेला आहे. तर तो बदल काय झालेला आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सांगेल की सगळ्यांनी आधी सर्वप्रथम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जा आणि अपडेट करून घ्या. 22.8 हा अपडेट आलेला आहे. तर बघा, आपण ज्या पद्धतीने नेहमी अपडेट आला म्हणजे आपण ह्या ॲरोला गेलो म्हणजे आपल्या नेमकं काय काय बदल झालेला आहे हे बघत असतो. इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं अगदी कमी प्रमाणात असतं, पण आपण जर मध्ये या ॲरोला क्लिक केलं तर आपल्याला पूर्ण जो बदल किंवा जो अपडेट आलेला आहे तो नक्कीच समजतो. तर बघा, मी ॲरोला क्लिक केलेला आहे आणि जर तुम्ही पाहिलं आता तर तुमच्यासमोर अपडेट हा खूप सारा मोठा आलेला आहे. तर बघा, जवळजवळ जर पाहिलं तर खूप सारे मुद्दे ह्या अपडेटमध्ये आलेले आहेत. तर त्याच्यातला पहिला आहे ते जर आपण पाहिलं तर FRS module support now available for 2 GB 3 GB devices. म्हणजे FRS module support म्हणजे आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, FRS म्हणजे आपण जे फोटो कॅप्चर करतो आणि जी KYC करतो तर त्याला आपण FRS प्रणाली म्हणतो. तर त्याच्यासाठी 2 GB आणि 3 GB devices उपलब्ध. याच्यावर मी जास्त सांगू शकत नाही, पण तेवढी त्याच्यामध्ये अपडेटमध्ये ते आलेला आहे. त्याच्यानंतरचं 2 नंबरचं जे ऑप्शन आहे ते खूप महत्त्वाचं आहे, ते सगळ्यांनी लक्ष द्या. Enhance THR distribution process if a child's Aadhaar is a verified is the parents or a guardian's photo capture and eKYC are now mandatory. याचा अर्थ असा होतो की आपल्याला जे आपले 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील जे लाभार्थी आहेत तर ह्या लाभार्थ्यांचं देखील आपल्याला जरी त्यांचं आधार कार्ड आहे, त्यांचं आधार व्हेरीफाईड आपण केलेलं आहे, तरी आपल्याला त्या बालकांना THR देताना आपल्याला त्यांच्या पालकांचं किंवा आई वडील, आई असेल किंवा आई असेल, वडील असतील किंवा पालक कोणी असतील तर त्यांचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यांचं आधार वापरून आपल्याला eKYC करणं हे आता अनिवार्य केलेलं आहे. आतापर्यंत आपण स्किप करून THR भरत होतो. ज्या बालकांचा आधार आहे तर त्या बालकांचं आपण स्किप करून THR भरत होतो. फक्त ज्या बालकांचं आधार नाही, ज्यांचं आईचं जोडलेलं आहे किंवा पालकांचं, त्यांची आपण eKYC करत होतो. म्हणजे FRS प्रणालीने आपण त्यांचा फोटो कॅप्चर करत होतो आणि eKYC करत होतो. परंतु आता सगळ्याच लाभार्थ्यांचं ज्यांच्याकडे आधार कार्ड असेल, त्यांचं आधार व्हेरीफाय झालेलं आहे, तरी त्या लाभार्थ्यांचं देखील आपल्याला पालकांचा म्हणजे जे गार्डियन्स असतील किंवा आई असेल किंवा वडील असतील किंवा गार्डियन, यापैकी तिघांपैकी कोणाचाही आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे. त्या पद्धतीने मी त्या व्हिडिओ मागे केलेला होता, त्या पद्धतीने तुम्हाला करायचं. तुमचं जर डिमांड आली तर तो देखील मी परत करू शकते, परंतु आता सांगते की आपल्याला त्यांचा फोटो कॅप्चर करायचा आहे त्या प्रोसेसने जाऊन आणि त्याच पद्धतीने त्यांचंच आधार कार्ड वापरून त्यांची eKYC करून घ्यायची आहे आणि ते अनिवार्य आहे, म्हणजे आता ते आपल्याला टाळता येणार नाही. त्याच्यानंतरचं ऑप्शन आहे की VHND module fixes. मग VHND मॉड्यूलमध्ये आपल्याला ज्यांचा अपडेट यायच्या आधी THR भरलेला होता तर त्यांची तारीख अमान्य येत होती, इनव्हॅलिड तारीख म्हणत होती, याचा ॲड्रेसचा देखील प्रॉब्लेम होता, तर तो जो अपडेटमध्ये आताच्या अपडेटमध्ये ते निघालेला आहे. त्याच्यानंतरचं आहे की <clears throat> new dropdown option, supplement type and types of counselling added in the VHND module. तुम्ही VHND module जर पाहिलं, मी व्हिडिओ केलेला होता मागे जसा अपडेट आला तेव्हा, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर काउन्सिलिंग ॲडेड म्हणजे त्याच्यामध्ये हे ऑप्शन वाढलेलं आहे. तर ते आता ज्यावेळेस ते VHNDचे मी व्हिडिओ करणार त्यावेळेस तुम्हाला नक्कीच त्याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती देणार. आमचा अजून VHND झालेला नाही, तेव्हा मात्र तुम्हाला नक्कीच पूर्णपणे माहिती देणार. त्यानंतर शेवटचा आलेला आहे UI improvements, तर various fixes for the smoother user experience, म्हणजे आता आपल्या जी ॲप आहे त्याच्यामध्ये सुधारणा झालेली, नितळ वापरकर्ता म्हणजे आपल्याला आता वापरण्यासाठी ती एकदम स्मूथ झालेली आहे असं त्यांचं ह्या अपडेटमध्ये म्हणणं आहे. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये पाच प्रकारचे जे अपडेटमध्ये जे बदल झालेले आहेत तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु जे FRS प्रणालीप्रमाणे जसा तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा आहे पालकांचा, तर ते आणि त्याच्यानंतर ते KYC कशी करायची याचा व्हिडिओ मी आधी केलेला आहे. परंतु जर तुम्ही सांगितलं तर मात्र नक्कीच मी तो उद्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकते, कारण की त्याच्यासाठी प्रत्यक्ष लाभार्थ्याचं उदाहरण हे लागतं आणि ते आता संध्याकाळ झाल्यामुळे मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु मी व्हिडिओच्या माध्यमातून ते केलेलं आहे. तुम्ही तसं देखील करू शकता. जर तुमची डिमांड असेल तर नक्कीच मी उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला सांगू शकते. तर ताईंनो एवढंच सांगेल की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लगेच अपडेट करा आणि अपडेट केल्यानंतर जर तुमचा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जर चालायला प्रॉब्लेम करत असेल किंवा फटाफट ओपन होत नसेल तर परत लॉगआउट व्हा, लॉग इन करा, बाकी दुसरं काहीच करायचं नाही. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं कुठलंही काम जर होत नसेल तर फक्त ॲपला लॉगआउट व्हायचं आणि लॉग इन करायचं, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. त्याच्यानंतर VHNDमध्ये काय बदल झाला, त्याच्यानंतर FRS प्रणालीप्रमाणे कसा फोटो कॅप्चर करायचा आहे, आधी व्हिडिओ केलेला आहे, परंतु तुमची डिमांड असेल तर नक्कीच उद्या तो व्हिडिओ येईल. आणि VHNDच्या मॉड्यूलमध्ये जो बदल झालेला आहे, काउन्सिलिंगचं जे ॲड झालेले ते मात्र मला VHNDचं माझं ऑप्शन आल्याशिवाय मला ते भरता येणार नाही, एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.